घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे हिरे मेडिकल येथे अनुकंप तत्वावर 20 ते 25 वर्षात 3 कर्मचाऱ्यांना दिले कायमचे ऑर्डर. धुळे जिल्ह्यातील विद्यार्थी पुढील व उच्च शिक्षणासाठी जात प्रमाणपत्र पडताळणी अडचणी आल्यास ओबीसी संघटनेकडे करा तक्रार, दिले निवेदन. धुळे मनपात विरोधी पक्षनेते म्हणून कमलेश देवरे यांनी केली खुर्ची पदग्रहण. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे येथे 20 ते 25 वर्षात कुठेही आजपर्यंत अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यात आलेली नाही. सर्व नियमात बसून कर्मचारी व समिती यांना विश्वासात घेऊन महाराष्ट्र राज्य लघु वेतन सरकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई राज्य अध्यक्ष गिरीश चौधरी यांच्या प्रयत्नाने अधिष्ठाता doctor Pallavi Sapde madam, doctor Deepak Sejwal, doctor Arun More, doctor Rajkumar Suryavanshi, doctor Jyotikumar Bagun, doctor Jaya Dighe, प्रशासकीय अधिकारी शिरपूरकर सर, OS Girase, OS Chandrakant Bansode या सर्वांच्या अथक प्रयत्नाने अनुकंपातील 3 जणांना पदोन्नती देण्यात आली. एक निखिल रामदास दुसाने, योगेश राधार पाटील, सिद्धार्थ रवींद्र भामरे असे तिन्ही कर्मचाऱ्यांना कायम ऑर्डर देऊन एक आदर्श निर्माण केला. महाराष्ट्रात गिरीश चौधरी यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
सर्वोपचार रुग्णालयातील सर्व अधिकारी व यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याचमुळे आपण आज यांनी जे काम केलंय त्यांच्या आज तोंड भरून कितीही कौतुक केलं तरी ते कमी आहे. कारण जिथं पैसे देऊन काम होत नाही तिथं विनामूल्य इथं कोणी एक रुपयाची अपेक्षा न बाळगता हे काम केले. त्याबद्दल आज महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटनातर्फे मॅडम असतील, त्याच्यानंतर OS असतील, AO असतील, समितीचे जे कमिटीचे जे सर्व जेवढे बी कर्ते धर्ते डॉक्टर असतील त्यांचे आम्ही आभार मानतोय. आणि असेच काम प्रत्येक वेळेस झाले. आणि त्याचप्रमाणे जे मुकरदम पद दिलं गेलं ते पण सुंदर, म्हणजे इतक्या लवकर कुठंच होत नाही प्रमोशन. त्याच्याचप्रमाणे आपली कमिटीने जे खरोखर योगदान दिलं आहे की जे कायदेशीर आहे, आम्ही त्याच्याबद्दल आम्ही हे नाही म्हणत की कायदेशीर व्हायला पाहिजे, कुठली गोष्ट कोणावर अन्याय नाही व्हायला पाहिजे. तर ह्या गोष्टींचा आम्हाला अभिमान आहे. त्याबद्दल त्यांना ऑर्डर देताना नाही भेटत.
भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे येथील ज्या कर्मचाऱ्यांना अनुकंप तत्वावर विना आटचे आम्ही निवेदन दिलं होतं संघटनेने, महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटना, त्याच्यामध्ये अटी शर्ती शासनाच्या नियमाप्रमाणे आज कर्मचाऱ्यांना, तिघ कर्मचाऱ्यांना आज आदेश मिळाले. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य लघुवेतनच्या पाठपुरावाला हे एवढं मोठं यश हे धुळे जिल्ह्याला मिळालं, त्याबद्दल मी पहिले महाराष्ट्राचे अध्यक्ष असतानाही आपल्या येथील जेवढे कर्मचारी आहेत त्यांना न्याय मिळतो, हे फक्त मी फक्त भाऊसाहेब हिरेचे जे अधिष्ठाता आहेत त्यांनी ह्या प्रकरणाची तात्काळ दखल घेतली, डॉक्टर पल्लवी साबळे मॅडम यांनी, आणि आमचे 20 दिवसाच्या आत तिघ कर्मचाऱ्यांना वारस हक्क याप्रमाणे त्यांच्या वर्ग 4 या पदांवर त्यांनी नियुक्त्या दिल्या. त्यांचं प्रमोशन नाही दिलं आणि प्रमोशन तर झालं, पण त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे, क्लार्क म्हणून जे सयाजी पाटील आहेत त्यांनी ही पाठपुरावा योग्य केला. त्याचप्रमाणे OS Girasi नाना असतील, बनसोडे साहेब असतील, येओ साहेब असतील, त्या समितीचे अध्यक्ष बागुल साहेब आणि ज्या समितीमध्ये दिघे मॅडम जेवढे असतील ते अधिकारी कर्मचारी म्हणजे त्यांनी इतकं सहकार्य केलं की 20 दिवसाच्या आत हे अनुकंप तत्वाच्या हे ऑर्डर दिल्याबद्दल आम्ही आज मॅडमांचा आणि ते पूर्ण कमिटीचा आम्ही सत्कार केलेला आहे. महाराष्ट्र राज्य लघुवेतनचे पाठपुराव्याला आज खरं अर्थाने मोठं यश मिळालं आहे आणि या यशाची सर्व काही ताकद ही कर्मचारी संघटना आणि आपली एकता असल्यामुळे. आणि सर्वात महत्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये एक एक दीड दीड दोन दोन वर्षे या अनुकंपाच्या ऑर्डर मिळत नाही. हे फक्त भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि या डॉक्टर पल्लवी सापळे मॅडम जे अधिष्ठाता आहे यांच्या मार्गदर्शनाखाली या आदेश तिघांचे एका महिन्याच्या आत झाले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद आम्ही करतो आणि असंच आम्हाला सहकार्य करण्याची त्यांनी आम्हाला अपेक्षा दिली आहे. महाराष्ट्रात एकमेव असे अधिष्ठाता आहे की यांनी 20 दिवसाच्या आत कमिट्या बसून आणि बिना मूल्य म्हणजे काही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता, आमच्या कुठल्याही कर्मचारीकडनं कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता त्यांनी ह्या आदेश आज जाहीर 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 केले आणि ते नियमात बसून, शासकीय नियमामध्ये बसून सर्व गोष्टींचे आदेश त्यांनी दिल्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहे. असंच सहकार्याची भावना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. माझं नाव सिद्धार्थ रवींद्र भांबरे. माझी आई कमलबाई रवींद्र भांबरे त्यांचा 30 तारखेला, 30 तारखेला त्यांचा मृत्यू झाला कोविडमध्ये. तर त्या संदर्भात त्यांचा मुलगा सिद्धार्थ भामरे. तर अनुकंपा तत्वावर मला ऑर्डर मिळाली. तर मला ऑर्डर फक्त 20 दिवसाच्या आत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठंच असं भेटलं नाही अशी ऑर्डर मला 20 दिवसाच्या आत या धुळ्यामध्ये आपलं सिव्हिल हॉस्पिटलला मला मिळाली. त्यामध्ये सर्वांचा खूप मोठा खूप मोठा हात आहे, सेवा आहे. तर तसंच डीन मॅडम, त्यानंतर आपले OSD sir, AO, नंतर क्लार्क वगैरे सर्व जे काही अधिकारी, सर्व कर्मचारी यांनी खूप मला सहकार्य केलं ऑर्डरसाठी आणि याच्यासाठी. त्यांचा खूप खूप आभारी. तसंच लघु संघटनेचा अध्यक्ष, महाराष्ट्र लघु अध्यक्ष मुंबई गिरीश भाऊ चौधरी यांच्या सहकार्याने मला ऑर्डरसाठी ताबडतोब ऑर्डर झाली 20 दिवसाच्या आत. म्हणून मी सगळ्यांचा धन्यवाद करतो आणि लघु विकास संघटनेचा आभार.
महाराष्ट्र राज्य लघुवेतन संघटनेचा विजय असो.
महाराष्ट्र राज्य लघु संघटनेचा विजय असो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.